वनशीतला देवीच्या पूजेनं लोधी समाज बांधवांचा आषाढ उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. लोधी समाज बांधवांनी वनभोजनाचा मनमुराद आस्वाद लुटला.
आषाढ महिन्यातील शेवटच्या रविवारी लोधी समाज बांधवांच्या वतीनं बेडरपूल इथून वनशीतला देवी मंदिरापर्यंत पारंपरिक वाजंत्रीच्या सहाय्यानं मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर सायंकाळी पाच वाजता नैवेद्य अर्पण करून वनभोजनाचा आस्वाद घेण्यात आला. हिंदू धर्मात आषाढ महिन्यात आपल्या आराध्य देवतेला नैवेद्य अर्पण केला जातो. त्याच पार्श्वभूमीवर रविवारी सकाळपासूनच शहरात आषाढ उत्सव साजरा केला गेला. लष्कर, बेडरपूल, नळबाजार चौक या परिसरात सकाळपासूनच लोधी समाज बांधवांमध्ये उत्साह दिसून आला. नवनवीन कपडे परिधान करून आबालवृद्ध, महिला आणि युवक युवतींनी आषाढ महोत्सवात सहभाग नोंदवला. दरम्यान रविवारी सायंकाळी पाच वाजता बेडरपूल इथून पारंपरिक वाजंत्रीच्या सहाय्यानं आषाढ महोत्सवाची मिरवणूक सुरू झाली. वनशीतला देवी मंदिरापर्यंत ही मिरवणूक काढून मंदिरामध्ये मिरवणुकीची सांगता करण्यात आली. त्यानंतर लोधी समाजातील ज्येष्ठ पंच, मुरब्बीगण, पंचपंचायत यांच्या उपस्थितीत माजी आमदार प्रकाश यलगुलवार, माजी आमदार शिवशरण पाटील बिराजदार, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या हस्ते देवीची महापूजा करण्यात आली. देवीची महापूजा झाल्यानंतर उपस्थित महिला भाविकांनी देवीला नैवेद्य अर्पण करून आपल्या आप्तेष्टांसह वनभोजनाचा आस्वाद लुटला. यावेळी सारा मंदिर परिसर समाजबांधव तसंच अबालवृद्ध आणि महिलांच्या उपस्थितीनं गजबजून गेला होता. चिमुकल्या बालगोपाळांनी बगीचात खेळण्याचा आनंद लुटला, तर महिलांनी आपल्या नातेवाईकांची काळजी विचारत आषाढ महोत्सव उत्साहात साजरा केला. यावेळी लोधी समाजाध्यक्ष भगतसिंग कल्लावाले, लोधी समाज सामुदायिक विवाह समितीचे अध्यक्ष नागनाथ शिवसिंगवाले, बालाजी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष घनश्याम शिवसिंगवाले, माजी नगरसेवक भारतसिंग बडूरवाले, रविसिंग कैयावाले, सेक्रेटरी अशोक बोकेवाले यांच्यासह लोधी समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरवर्षी हा कार्यक्रम साजरा केला जातो. या कार्यक्रमात परगावचे इतर ठिकाणी गेलेले नातेवाईक सणासाठी आपल्या मूळ गावी परत येतात. सहकुटुंब सहपरिवारासह ते सणात सहभागी होऊन आनंद घेतात, अशी माहिती लोधी समाजाचे अध्यक्ष भगतसिंग कल्लावाले यांनी दिली.
लोधी समाज की भव्य यात्रा त्योहार यहाँ मनाते हैं अपनी वन शीतला जी मंदिर। और सवेरे से महापूजा नैवेद्य दिखाते हैं माता जी को। फिर वन शीतला जी मंदिर में भी और ये बालाजी मंदिर हमारी शीतला जी में माता के भी वहाँ नैवेद्य दिखाते हैं। वो दिखाने के बाद में यहाँ आने के बाद में महापूजा और मान्यवर की ये सत्कार, मान्यवर का सत्कार करके हम यहाँ से एक देवी की महापूजा समाप्त करते हैं। और जो भी यहाँ जो आए हैं और इतर समाज जो भी समाज है, हमारी बेटा समाज, मातंग समाज और कोंगाड़ी समाज, सभी समाज के यहाँ ये हमारे त्यौहार में सहभागी होके।
यंदाच्या वर्षी सोलापूर, महाराष्ट्र आणि सर्व भारतभर चांगला पाऊस होत आहे. मी या ठिकाणी माता शीतलादेवी चरणी प्रार्थना करतो की असाच पाऊस येणाऱ्या काळामध्ये देखील हो आणि या भारत देशामध्ये एकशे चाळीस करोड लोकसंख्येला पोसण्याकरता जो लाखाचा पोषित आहे शेतकरी, त्यांच्या घरामध्ये देखील हा उत्साह मोठ्या जो उत्साहामध्ये साजरा व्हावा आणि त्यांच्या धान्याचे कोठार भरावेत आणि आपल्या या संबंध एकशे चाळीस कोटी जनतेचे देखील पोट भरण्याकरता त्यांच्या अन्न उत्पन्नामध्ये प-, प-, वाढ व्हावी अशी या ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आणि आज या ठिकाणी संध्याकाळचा आज आमचा सम पूर्ण समाज हा एकट्ठा होऊन इकडं वनशीतलादेवी मंदिरमध्ये येऊन सगळेजण देवीला साकडे घालतात आणि आपल्या परंपरेनुसार याने गेल्या अनेक वर्षापासून जी परंपरा चालू आहे त्या परंपरेनुसार आजही प निसर्गाच्या सानिध्यात राहून निसर्गाला काहीतरी आपण निसर्गातनं काहीतरी घ्यावं याचा बोध देण्यासाठी आमच्या पूर्वजांनी जो परंपरा ही राखली आहे आषाढ सणाची, ती आजही चालू आहे आणि ही अशीच पुढे चालू राहणार आहे. म्हणून मी माझ्या वतीने संबंध सोलापूरकरांना लोधी समाजाच्या वतीने आषाढ सणाच्या शुभेच्छा देतो.
मध्ये मा वनशीतला देवी यांच्या महापूजेसाठी महाराष्ट्रातील पुणे, मुंबई तसेच उस्मानाबाद या परिसरातील भक्तगण शीतला देवीच्या दर्शनासाठी आणि आशीर्वादासाठी आषाढ सणामध्ये येत असतात. यावेळेस कर्नाटक राज्यातले बी भक्तगण शीतला देवीच्या आशीर्वादासाठी महापूजेसाठी आलेले आहेत. तसेच हैदराबाद येथील सुद्धा समाज बांधव, नागरिक आणि भक्तगण शीतला देवीच्या आषाढ यात्रेसाठी उपस्थित झालेले आहेत. आषाढ यात्रेचा सण हा समाजाच्या वतीने फार मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आहे. समाजाचे अनेक विषय आणि आमच्या जे समाजाची जी एकता आहे त्या आषाढ सणामध्ये पूर्ण महाराष्ट्राला दिसून येते की बाबा लोधी समाजाची जी एकता आहे या आषाढ सणामध्येच निदर्शनास येत असते.